सेवन न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नमस्कार. धुळे जिल्ह्यात प्रशासनाने गणपती उत्सव व विविध सणोत्सव काळात साऊंड डीजे वाजवण्यास संपूर्णपणे बंदी घालून डीजे या व्यवसायावर मात्र मोठा आघातच घातलेला आहे. धुळे जिल्ह्यात साधारणतः चारशे ते पाचशे साऊंड डीजे आहेत. जिल्हा प्रशासनाच्या या निर्णयामुळे शेकडो साऊंड डीजे चालक मालक तसेच या व्यवसायावर अवलंबून राहणाऱ्या बऱ्याच कुटुंबियांवर उपासमारीची वेळ मात्र आलेली आहे. अशा आशयाचे निवेदन अध्यक्ष ललित कांतीलाल वाघ यांनी प्रशासनाला दिले. यावेळी त्यांनी म्हटले की धुळे जिल्ह्यातील सर्व साऊंड डीजे चालक मालक हे प्रशासनाने घालून दिलेल्या नियमात व्यवसाय करण्यास तयार आहे. साऊंड डीजे यामुळे नागरिकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, त्यांची पूर्णपणे काळजी घेतली जाईल. या व्यवसायात बांधवांकडून नियम मोडल्यास प्रशासनाने आवश्यक ती कार्यवाही करावी. जो साऊंड डीजे चालक मालक आहे, जो वेळेचे भान ठेवणार नाही, ज्याच्याकडून समस्त नागरिकांना त्रास होईल, त्यांनी आपल्या कार्यक्रमात साऊंड डीजे लावलेला आहे, अशा वेळी यांच्यावरही प्रशासनाने आवश्यक ती कार्यवाही करावी, अशी यावेळी अध्यक्ष यांच्याकडून नम्र विनंती करण्यात आली.
आपल्याला वनवा पेटवायचा आहे. हा प्रॉब्लेम फक्त आपल्या धुळे शहरापुरता मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रात आहे. तर आपण याची सुरुवात आज हा जो मोर्चा काढलाय ती इथून केलेली. इथून पुढे कुठेही काही प्रॉब्लेम असला तर आपले पूर्ण युनियन याच प्रमाणामध्ये प्रत्येक ठिकाणी हजर राहील. आणि एकी काय असते, प्रत्येकाने आजूबाजूला येऊन सण बघा, जी उपासमारीची वेळ आलेली, आपण आज इथं जे पण जमलेलो आहोत, हे कोणी भिकारी जमलेले नाही, लाखो रुपये इन्व्हेस्ट केलेले माझे बंधू जमलेले आहेत इथं. प्रत्येकाची एका जणाची इन्व्हेस्टमेंट म्हटली तर कमीत कमी पंचवीस तीस लाख रुपये इन्व्हेस्टमेंट होती. त्याच्यामध्ये एक डीजे मालक म्हटला तर एक डीजे मालकाच्या मागं पाच जण असतात आणि गाडीवरती पाच जण म्हटल्यावरती त्या पाच जणांच्या मागं परिवार केवढा मोठा असतो. दिसायला आपण जरी छोटे असलो तरी पण आपल्या मागं खूप मोठा व्याप आहे. तर या सर्व गोष्टीची प्रशासनाला आपल्याला नम्रपणे जाणीव करून द्यायची. आपण जो पण अधिकार मागतोय तो कायद्याच्या चौकटीत राहूनच मागतोय. आपण कायद्याच्या बाहेर जाऊन कुठल्याही प्रकारची अति करू इच्छित नाही. प्रशासनाला आपल्या सर्वांकडून नम्र विनंती, एकदा पुनश्च आम्हाला आमचा हक्क मिळायला पाहिजे. जे पण कायदे नियम आम्हाला लावून दिले ते आम्हाला संपूर्णपणे मान्य आहेत. एकीचं बळ काय ते आपल्याला पुनश्च दाखवून दिले आणि परत एक वेळा दाखवायचं आहे.
बाहेरगावून आलेले सगळे डीजे धारक व आमचे मित्र परिवार आणि डीजे व्यावसायिक यांचं अगोदर मी स्वागत करतो की तुम्ही सगळ्यांनी एकीचं बळ दाखवलं. पोलीस प्रशासन पोलीस प्रशासनाला आपण अगोदरच सांगितलं होतं की आम्ही गाड्यांसह मोर्चा काढणार आहे, पण आता काही ठिकाणी लोकशाहीचा सरासर गुण होतोय ते आपण आपल्या डोळ्यांनी सर्वांनी बघितलं. जर कधी तुम्ही आम्हाला अगोदरच सांगितलं असतं की तुम्हाला गाड्यांची परवानगी नाही तर हा मोर्चा शेकडोमध्ये नाही हजारोमध्ये राहिला असता साहेब. कारण की आमचे डीजे व्यावसायिक संपूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये कमीत कमी सातशे ते आठशे गाड्या आहेत आणि आमच्या याच्यावर पोट भरणारे कमीत कमी पंधरा ते वीस हजार लोक आहेत. आम्ही त्या सर्वांना रस्त्यावर उतरवलं असतं जर कधी तुम्ही आम्हाला याची अगोदर कल्पना दिली असती तर.
आता ठीक आहे, असो जे काही झालं ते प्रशासनाचा मान ठेवून आम्ही तुमचा सगळ्यांचा आदर केला की तुम्ही आम्हाला गाड्या तिथंच लावायला लावल्या, आम्ही या ठिकाणी आलो. परंतु हेतू पुरस्कृत नंतर आमच्या गाड्यांवरती आरटीओ माध्यमातून जर कधी कारवाई करण्यात आली, तुम्ही आम्हाला शब्द दिलेला आहे की तसं काही होणार नाही, तुम्ही त्याला शंभर टक्के जागी राहा अशी आमची इच्छा आहे. आम्ही तुमचा मान सन्मान ठेवलेला आहे, त्याचं तुम्ही सगळ्यांनी भान ठेवून पुढच्या गोष्टी करायच्या आहेत. न्यायालयाचा जी आर असा होता की कायद्याच्या चौकटीत राहून डीजे वाजवा आणि आम्ही त्याच्यासाठी तयार होतो, परंतु हुकुमशाही माध्यमातून या ठिकाणी जे काही प्रकार झाले तरी असो प्रशासनाचा आम्ही रिस्पेक्ट करतो. पण इथून पुढे आम्हाला तुम्ही दोन दिवसात तीन दिवसात मीटिंग लावा, त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला तुमची रूपरेषा सांगा की अशा पद्धतीने तुम्ही व्यवसाय करा, अन्यथा नवरात्रमध्ये आम्ही मग बाकीच्या गोष्टी वाजू देणार नाही. तिथून जर कधी कायदे सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला ते प्रशासनाने दखल घ्यायची. तर साहेब जो नियमाचं पालन करत नसेल तुम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करा. तो
दोन मिनिट डीजे चालक मालक संघटना यांच्या वतीने सर्व पदाधिकारी आम्ही इथे मुक्काम मोर्चा काढण्यात आलेला होता. धुळे जिल्ह्यामध्ये गणेशोत्सवाच्या काळात माननीय अधीक्षक साहेबांनी, पोलीस अधीक्षक साहेबांनी डीजे बंदी केली होती. त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. त्यांच्या डीजे बंदीमुळे धुळ्यामध्ये जे असंख्य आपले जे बेरोजगार होते, असंख्य युवक बेरोजगार झालेले आहेत आणि त्यांचा उपासमारीचा प्रश्न निर्माण झालेला आहे व्यवसायामुळे, या व्यवसाय बंद झाल्यामुळे. त्यांनी व्यवसाय उभा करण्यासाठी बँकेत लोन घेतलेलं आहे, कोणी सोन सोनं गहाण ठेवलेलं आहे आणि त्याच्या त्यांचे हप्ते त्याच्यामुळे थकलेले आहे आणि याच्यामुळे त्यांच्यावर मानसिक आघात झालेला आहे सगळ्यात मोठा आणि त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न, त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे आमचं अधीक्षक साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना एक नम्र विनंती आहे की जो साऊंड पोल्युशन जो ऍक्ट आहे दोन हजार चारचा दोन हजारचा, त्याच्यानुसार एक लिमिटमध्ये राहून आम्हाला डीजे वादनाची परवानगी देण्यात यावी. धन्यवाद.
लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा.